महायुतीचे Nashik लोकसभा मतदारसंघातील उमेदवार हेमंत गोडसे आणि दिंडोरी मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर भारती पवार यांनी गुरुवारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन करून आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. Nashik मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार हेमंत गोडसे यांची उमेदवारी जाहीर होताच आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. कार्यकर्त्यांच्या रॅलीने जाऊन त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. दिंडोरी मतदारसंघातून डॉक्टर भारती पवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. या दोन्ही उमेदवारांच्या संयुक्त रॅलीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित राहून दोन्ही उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल केले. दरम्यान यावेळी Nashik मध्ये हेमंत गोडसे आणि दिंडोरीतून डॉक्टर भारती पवार हे महायुतीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
तो अर्ज भरायला प्रचंड अशी मोठी रॅली या ठिकाणी महायुतीची आपण पाहिलेली आहे. खरं म्हणजे महायुतीचे दोन्ही उमेदवार हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार या प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. नाशिककरांनी हा निर्धार केलेला आहे आणि म्हणून आज आपण पाहिलं की महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज रॅलीमध्ये सहभागी झाले होते, कडक उन्हाळा असताना देखील. आणि यावरून आपण अंदाज लावू शकता की येणाऱ्या या महायु Nashik आणि दिंडोरीच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे. कारण गेले दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी केलेलं काम जे पन्नास साठ वर्ष काँग्रेसला करता आलं नाही ते मोदी साहेबांनी दहा वर्षात केलं. या देशाला विकासाकडे नेण्याचा नेण्याचं काम केलं आणि आपल्या राज्यात देखील महायुतीने दोन वर्षामध्ये केलेलं काम, केलेला विकास, घेतलेले निर्णय, सर्वसामान्यांसाठी सुरू केलेल्या योजना याची पोचपावती या निवडणुकीमध्ये नाशिककर आणि दिंडोरीकर देतील असा विश्वास आहे.
साहेब, उमेदवारी जाहीर करायला जो उशीर झाला होता त्याच्यामुळे कुठेतरी अ, अडचण येईल असं वाटतंय का? काय नेमकं प्लॅनिंग आहे आता पुढच्या दिवसात?
आता हे एवढे लोक कामाला लागलेले आहेत. आमच्याकडे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही महायुती काम करत नाही. निवडणुका आल्या मग तयारी करायचं, आमच्या चोवीस तास काम चालू असतं आणि म्हणून महायुतीचे सर्व कार्यकर्ते फक्त निवडणुकीपुरतं काम करत नाहीत किंवा घरी बसून काम करत नाहीत, फेसबुक लाईव्ह करत नाहीत. त्यामुळे आमचं काम चोवीस तास चालू असतं. त्यामुळे आमचे कार्यकर्ते चोवीस तास काम करणारे, लोकांच्या मदतीला धावून जाणारे, फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम न करणारे, निवडणुका असू द्या नसू द्या सतत काम करणारे आमचे महायुतीचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे विजय आमचा पक्का आहे आणि आज त्यांनी मोठ्या प्रमाणावर रॅलीमध्ये सहभागी होऊन पाठिंबा दर्शवला. त्यांच्याकडे काय काम राहिलंय का डिवचायच्या शिवाय? शिव्या शाप आणि डिवचणे एवढंच काम आहे. त्या टोमण्याशिवाय काम आहे का काय? अरे ते आम्ही काम करतोय, आम्ही काम करणारे लोक आहेत, आम्ही त्यांच्या टोमण्या बिमण्यावर लक्ष देत नाही.
शरद पवार
आणि म्हणून तुम्हाला एकच सांगतो, त्यांना आता काम उरलेलं नाही. आता या निवडणुकीनंतर तर काहीच उरणार नाही. त्यामुळे त्यांचं टोमणे आणि या सगळ्या डिवचणे याच्यातच त्यांचं आयुष्य गेलं. ते अजून सरकार बदलले, सत्ता बदलले, हे देखील ते अजून म्हणजे ते त्यांचं अजून ते हजम होत नाही, मानायला तयार नाही, त्यांच्या पचनी पडत नाही. त्यामुळे त्याला काय करणार आम्ही? आता नरेश म्हस्के, प्रताप सरनाईक आणि आमचे लोक नाईक साहेबांना भेटले, संजीव नाईकना भेटले, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि त्यामुळे महायुतीचं काम ते सर्व लोक करतील. शेवटी महायुती आम्ही करतो कोणासाठी? या देशाच्या विकासासाठी. ही निवडणूक काय एका मतदारसंघाची नाही आहे, ही निवडणूक मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्यासाठी आहे, या देशाला महासत्ता बनवण्यासाठी आहे. त्यामुळे हे शेवटी प्रत्येकाचा इच्छुक असतोच, इच्छा असते, परंतु एकदा पक्षाने आणि महायुतीने निर्णय घेतल्यानंतर पदाधिकारी आणि आमचे कार्यकर्ते काम करतात. हे आजवरचा आमचा अनुभव आहे. याच्यामध्ये सत्यता आहे, वस्तुस्थिती आहे. कारण शेवटी जेव्हा आम्ही बाहेर गेलो त्यावेळेस त्यांनी हे प्रयत्न केले, मलाही प्रयत्न केले की तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री बनवतो, तुम्ही पुन्हा या. परंतु मी मुख्यमंत्री बनण्यासाठी हे निर्णय घेतला नव्हता. जेव्हा विचारांची फारकत होते, बाळासाहेबांचे विचार जेव्हा त्याला मूठमाती दिली जाते त्यावेळी वैचारिक भूमिका घेऊन आम्ही गेलो. त्यामुळे मलाही निरोप दिला, दिल्लीलाही त्यांनी प्रयत्न केला की यांना कशाला घेता, आम्ही सगळेच येतो, अख्खी शिवसेना येते. पण त्यांच्याकडे शिवसेना राहिली नव्हती, पन्नास लोक माझ्यासोबत होते. त्यामुळे देवेंद्रजी जे बोललेले आहे त्यात वस्तुस्थिती आहे, सत्यता आहे, आणखी खूप काय काय आहे, पण आता मी ते बोलू इच्छित नाही.
शरद.
होता. यावेळी पालकमंत्री दादा भुसे, मंत्री गिरीश महाजन, मंत्री छगन भुजबळ, रिपाई उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, शिवसेना जिल्हाध्यक्ष अजय बोरस्ते, भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष रंजन ठाकरे, विधानसभा उपसभापती नरहरी झिरवाळ, आमदार सुहास कांदे, आमदार राहुल ढिकले, आमदार सीमा अहिरे, आमदार सरोज अहिरे, गणेश गीते, सुरेश पाटील, सोनाली राजे पवार आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालयात परिसरात कार्यकर्त्यांची उपस्थिती मोठी होती.